दक्षिण सोलापूर तालुक्यातील टाकळी शिवाऱ्यात बेवारस पुरुषाचा मृतदेह सापडला असून मंद्रुप पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेत मंद्रुप पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे सविस्तर माहिती अशी दक्षिण सोलापूर तालुक्यातील सोलापूर विजयपूर राष्ट्रीय महामार्गावरील टाकळी शिवारात बेवारस मृतदेह असल्याची माहिती पंचवीस मे रोजी मंद्रुक पोलिसांना समजली मंद्रुक पोलिसांनी तात्काळ घटनेच्या ठिकाणी धाव घेत मृतदेह ताब्यात घेतला हा मृतदेह पुरुष जातीचा जा सडपातळ असून याचा रंग काळा सावळा आहे अंदाजे वय चाळीस ते पंचेचाळीस असल्याचा अंदाज आहे सदर मृतदेह नग्नावस्थेत असल्याचे पोलिसांच्या वतीने सांगण्यात आले या अनोळखी मृतदेहाची कोणाला माहिती असल्यास मंद्रुक पोलीस ठाण्यात संपर्क करण्याचे आवाहन पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांच्या वतीने करण्यात आले आहे अधिक तपास सहाय्यक पोलीस फौजदार प्रमोद आसादे संदीप काशीत करत आहेत सदर मृतदेहाच्या चेहरे पट्टीवरून व त्याच्या उजव्या हाताच्या मनगटात असलेल्या पांढऱ्या धातूच्या कड्यावरून तो पंजाबी असल्याची शक्यता वर्तवली जात आहे